बातमी आहे नाशिकमधून. महाविद्यालय परिसरात शिस्तीचे पालन अत्यंत गरजेचे, प्राचार्या डॉक्टर संध्या गडाख. महाविद्यालयीन जीवनात शिस्त आणि नियमानुसार वागणे अत्यंत आवश्यक आहे, असे मत मराठा विद्याप्रसारक समाज संचलित विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर संध्या गडाख यांनी व्यक्त केले. त्यांनी रॅगिंगसारख्या गंभीर विषयावर लक्ष केंद्रित करत विद्यार्थ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. रॅगिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांवर कायद्यानुसार कठोर कारवाई होऊ शकते आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणतीही बेजबाबदार कृत्य करू नये, असेही त्यांनी स्पष्ट केले. विधी महाविद्यालयात बारा ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अँटी रॅगिंग सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार बारा ऑगस्ट हा दिवस अँटी रॅगिंग दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले गेले होते. या व्याख्यानात डॉक्टर संध्या गडाख यांनी अँटी रॅगिंग कायद्याच्या निर्मितीची पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. त्यांनी अँटी रॅगिंग विषयी असलेल्या कायद्यांचे स्वरूप, त्याचे उल्लंघन केल्यास येणारे परिणाम, तसेच अँटी रॅगिंग तक्रारींसाठी उपलब्ध असलेल्या वेबसाईट, टोल फ्री क्रमांक यांची माहिती दिली. कार्यक्रमाचे नियोजन विद्यार्थी कल्याण अधिकारी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर शिल्पा गांगुर्डे यांनी केले होते. या कार्यक्रमात कुमारी अश्विनी पाटील हिने सूत्रसंचालन केले, तर महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्याख्यानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रॅगिंगचे गंभीर परिणाम आणि कायदेशीर कारवाईचे महत्त्व पटवून देण्यात आले. रॅगिंगमुळे फक्त पीडित विद्यार्थ्यांचे नुकसान होत नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेची प्रतिमा खराब होते, असे प्राचार्य गडाख यांनी सांगितले. अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, जबाबदारी आणि सुसंवादाची भावना वाढीस लागते. महाविद्यालयीन जीवनात शिस्तीचे पालन केल्यास विद्यार्थी भविष्याच्या दृष्टीने सज्ज होतात आणि त्यांचे व्यक्तिमत्व सुदृढ होते, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.